मज दावाव्या सुभटा. तुका म्हणी रुद्रा अंजनीची या कुमरा, काय भक्ती याच्या वाटा मज दावाव्या सुभटा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रये समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. आधार दये आपुले चौपाळून या भले वरी बैसू पावली श्री गुरूंची. ज्यांचे केली या स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेच बंधू श्रीचरण श्री गुरूंचे. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्ती याच्या वाटा मज दावाव्या सुभटा. विठाल विठाल.
विठ्ठला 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 हरी विठ्ठला.
बोला पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, प्रभु रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान, नमः पार्वती पते शिव
भगवान हर हर महादेव. विठ्ठला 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 विठ्ठला.
शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्ती याच्या वाटा मज दावाव्या सुभटा. आज आपल्या या पवित्र नगरीमध्ये दक्षिणमुखी पवनपुत्र हनुमानजी आणि विशेष करून त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे ही सेवा या ठिकाणी पहाट पाच ते सातची सेवा आपली ही सर्व ग्रामस्थ मंडळ, माता भगिनी, पुरुष मंडळ, गुणीजन मंडळ, गायनाचार्य, मृदंगाचार्य आदी करून सर्व मंडळी, गुणीजन मंडळी, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेली मंडळी, अभंग तुकोबारायांचा चार चरणाचा दिडक्या पद्धतीचा पण हनुमानजीचं वर्णन करणाराही आहे आणि त्यांना शरणागती जाणार सुद्धा अभंग आहे. तुकोबाराय हनुमानजीला शरण जातात. तसे कारण तुकोबाराय ज्या अर्थी हनुमानजीला शरण जातात, पण दोघांचा कालखंड जर पाहिला, हे कालखंड एकाचा कालखंड कलियुग आहे आणि एकाचा कालखंड हा त्रेतायुग आहे. आता त्रेतायुग कालखंड हा हनुमानजीचा आहे आणि कलियुगातला कालखंड हा तुकोबारायचा. मग आता ज्या त्या कालखंडामध्ये जर शरण गेलं तर आपल्याला बरंही वाटेल ते. पण तुकोबाराय कलियुगामधले आणि शरण जातात कोणाला? त्रेतायुगातल्या हनुमानजीला. मग नेमकं ह्याचं समीकरण कसं लागेल आता नेमकं? महाराज तुम्ही कलियुगामध्ये कोणालाही शरण जा हे आम्ही मान्य करू, पण डायरेक्ट त्रेतायुगामधल्या हनुमानजीला, त्याचं एक कारण आहे. महाराज म्हणतात कारण हनुमानजी आणि आणि आम्ही सोबत जवळपास त्रेतायुगामध्ये आम्ही बरोबरच होतो. ज्यावेळेला हनुमानजी होते त्यावेळेला तुकोबारायसुद्धा अंगद म्हणून होते महाराज. आणि अंगद असताना त्यांनी त्यावेळेला हनुमानजीच्या सहवासामध्ये भरपूर कालखंड त्या ठिकाणी परिपूर्ण केलेलं आहे. आणि ते परिपूर्ण कालखंड केल्यानंतर ते अंगदजीच्या <clears throat> नंतर पुन्हा द्वापारयुगामध्ये ते उद्धवजी झाले आणि उद्धवजीच्या नंतर कलियुगामध्ये पुन्हा <clears throat> Namdevraya झाले आणि नामदेवरायच्या नंतर जगद्गुरु तुका आणि अवतार नामयाचा आणि संप्रदाय सकाळाचा येथून या. म्हणून त्यावेळेला शरण जाण्याला, हनुमानजीला शरण जाण्याबद्दल तुकोबारायलाही योग्यता आहे. विठाला विठाला.
हरी विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
कारण भगवान शिवजीचा अवतार आहे, मर्कट योनीमधला हा अवतार आहे. कारण असं झालं, हे का अवतार घ्यावा लागला भगवंताला? कारण तुलसी रामायणामध्ये कथा आहे, ज्या वेळेला कृतयुगाच्या प्रारंभाला आणि विश्वमोहिनीचं हे स्वयंवर असतं आणि त्या स्वयंवरामध्ये सर्व देवादिक मंडळी आपलं त्या स्वयंवराला उपस्थित राहतात की ज्याच्या गळ्यामध्ये माळ पडल त्याच्याशी ते विवाह होणार असतो. मग त्यावेळेला बरेच जण देव आले, अनेक ऋषी आले, मुनी आले, जपी आले, तपी आले, संन्याशी आले, सर्वच जण त्या स्वयंवराला उपस्थित राहिले. योगायोगाने त्या स्वयंवराला नारद महर्षींनी विनंती केली भगवंताला. भगवान म्हणले माझी इच्छा आहे की त्या स्वयंवराला जाण्याची. भगवान म्हणले नारद महाराज तुम्ही तर ब्रह्मचारी जीवन आहे, गळ्यामध्ये वीणा आहे तुमच्या, आणि तुम्ही त्या स्वयंवरात जाऊन काय करणार आहे? नारद म्हणले भगवान सगळ्याचीच लग्न व्हायलेत, मग आपलं बी एखादं लग्न झालं तर झालं, असा माझा उद्देश आहे. भगवान म्हणले का तुम्हाला लग्न करायचंय का? नारद म्हणजे जमलं तर जमलं, नाही तर राहिलं, पण बघायला काय अडचण आहे एकदा. म्हणून त्यावेळेला नारद हे लग्नासाठी तयार झाले. पण भगवान विचार करतात, नारद जरी करता लग्नाला तयार झाले, पण आता नारदाचं लग्न होईल अथवा न होईल हा भाग वेगळा, पण आता त्या नारदाच्या गळ्यातला जे वीणा आहे ते वीणा सांभाळायचा कुणी आता नेमका? आणि सगळ्यात मोठी समस्या कोणती? बरं ते अखंड वीणा आहे, ते दोन तासापुरता नाही ते कीर्तनापुरता. मग अखंड वीणा असल्यामुळं ते सांभाळायचं कोणी आता त्यावेळेला? मग त्यांनी विचार केला आता ही वीणा द्यायचा कुठं? आणि नारद तर म्हणले मी लग्न करणार म्हणजे करणार. त्याच्याबद्दल काय काय चालू करायचं?
बल्ब बल्ब चालू करा ना ते.
या बरं सगळे इथं पुढे बसा आता सगळे. उगाच लहान लेकर असेल खटके दाबीत बसलेत आपलं इना कर. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग महाराज तुम्हाला लग्न करायचं म्हणल्यानंतर नारद म्हणले काय फरक पडतो, मला लग्न करण्याची इच्छा आहे, हे विना एवढा सांभाळा. भगवान म्हणले आता काही केलं ते नारद ऐकत नाहीत. महाराज तुम्हाला लग्नच करायचं आहे ना, आला इकडे विना. ती भगवंतानं विना घेतला, नारदाला सांगितलं जा लग्नामध्ये स्वयंवरामध्ये, पण विशेष जरा सुशोभित व्हा, जरा तोंड वगैरे चांगलं व्यवस्थित करून जा तिथं, असं आहे ते. ते म्हणले चालल. महाराज नारद खरंच सुशोभित झाले, एकदम व्यवस्थित झाले. पण देव लईच कलाकार. देवानं काय केलं, अर्ध्या रस्त्यात नारद गेल्यावर त्या लग्न मंडपामध्ये नारदाचं तोंड माकडाचं केलं. माकडाचं तोंड केल्यामुळं ती माळ काही ह्यांच्या गळ्यात पडली नाही महाराज. परत ती माळ भगवंताच्याच गळ्यात पडली. मग नारदाला वाटलं एवढी परेशानी करून एवढपर्यंत आपण पळापळ करून तरी पण देवाच्याच गळ्यात माळ पडली, आपलं काही लग्न झालं नाही. मग नारदाला थोडा राग आला. भगवंताला म्हणले देवा मग एखादं आमचं लग्न होऊ दिलं असतं तर. भगवान म्हणले काय तुमचं म्हणणं काय? काय म्हणणं काय म्हणजे, अहो तुमच्यामुळे आमचं लग्न मोडलं, तुम्ही नसता आला तर आमचं लग्न झालं असतं, ती माळ आमच्याच गळ्यात पडली असती. भगवान म्हणले नारदा माळ तुमच्या गळ्यात पडली असती माझं ते म्हणणं नाही, पण माळ का पडली नाही ह्याचं जरा थोडं आत्मपरीक्षण करा, संशोधन करा. म्हणजे काय संशोधन करायचंय, थोडं आरशात जा आणि चेहरा बघा तुमचा कसा आहे ते. ते म्हणले चेहऱ्याला काय झालंय, जा बघा आणि मग माझ्याकडे या. नारद खरंच गेले बघायला, बघितलं आरशात ते माकडाचा चेहरा. अरे म्हणले घोटाळा इथं झाला काय की आपला आता, म्हणजे ना माकडाचं तोंड झाल्यामुळं. पण देवाने येऊस तर पुन्हा पहिल्यासारखं केलं तोंड अजून.
पण नारद म्हणजे देवा जाऊ दे, आता लग्न तर होऊन गेलं तुमचं, पण आता एकदा खरं सांगा, आमचं माकडाचं तोंड झालंय का तुम्ही केलंय नेमकं? खरं सांगा आता. भगवान म्हणले खरं सांग का, तुमचं लग्न होऊ नये म्हणून ते माकडाचं तोंड केलं, आता बघा तुमचं पहिल्यासारखं तोंड आहे. नारद म्हणले देवा आमचं लग्न मोडलं, पण एवढं खरं आमचाही तुमच्या मागं शाप आहे. आता काय, ज्यावेळेला तुमचं त्रेतायुगामध्ये स्वयंवर होईल, आमचं स्वयंवर तर जाऊ द्या गेला आता, अडचण नाही, पण ज्यावेळेला राम अवतारात तुमचं स्वयंवर होईल, सीतेबरोबर विवाह होईल, पण विवाह झाल्यानंतर तुमचा मेळ कधीच लागणार नाही. पुन्हा रावण येईल आणि सीतेला घेऊन जाईल, पण सीतेला घेऊन गेल्यानंतर पुन्हा <clears throat> कोण्यातरी एका माकडाकडंच यावं लागल आणि ते शुद्धीचं काम एक माकडच करील. मग तेव्हाच ते वरदान आहे म्हणून त्यांच्याकडे आले ते. विठाला विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून असे अनेक त्याचे कारण आहेत महाराज मागं हनुमानजीचे. कारण भगवान शंकराने मुळामध्ये काय घेतला तो अवतार आपल्याला सर्वांना माहिती आहे, अंजनीच्या तपासाठी आणि महारुद्र आले पोटी.
पोटी
कारण भगवान शिवजी त्यांना इच्छा होती की राम अवतारामध्ये भगवंताची सेवा आपण करावी, आपली सेवा व्हावी आपल्या हातानं त्यांची. पण आता सेवा करायची म्हणल्यानंतर त्यावेळेला सगळं ठरलं, अवतार घ्यायचा. भगवान शिवजी म्हणले अंजनी माता अनेक कालखंडापासून तप चालू आहे त्यांचं, तप आहे, आणि कुठलीही साधना तपाशिवाय चालत नाही ना महाराज. तपच लागतं का? जमतंय असं? काय लागतं त्याला? भजनाला बी तप लागतं, मृदंगाला सुद्धा काय लागतं? तपच लागतं ना महाराज. मी आठ महिने दहा वाजत होतो, आठ महिने, पण ते बाहेरच निघत नव्हता स्वर त्याच्या, आहे का नाही? आणि हे एक सुद्धा टाक बरं दहा, आता दहा वजन आहे ते, ती साधना आहे ती, ती काय आहे? साधना आहे. माझा दहा कधीच एवढा वाजला नाही, कधीच, आणि वाजणार सुद्धा नाही महाराज. कारण का साधना नाही त्याला, कोणती काय लागते त्याला? साधना लागते. मग महाराज तप केल्याशिवाय बरं ज्ञानोबाराला विचारा थोडं. माऊली म्हणले आपले स्पष्ट मत आहे, तपेविन दैवत आणि दिदल्याविन प्राप्त आणि बुजेविन हित कोण सांगे.
दैवत बुजी कोण सांग.
उग दहा पाच वाऱ्यामध्ये काय होणार आहे आपलं? लोक येडपटा दहा पंधरा वाऱ्या करतात. या महाराज पंधरा वाऱ्या केल्या आमचा मेळ लागत, अर्धा मरूस तर मेळ लागत नाही, पंधरा वाऱ्यात मेळ लागत असते का? ज्याने आठ आठ पिढ्या वाऱ्या करून त्याचा मेळ. अहो एक जणानं वारी बंद केली, ते म्हणलं काय बंद केली? बोर आटला म्हणला, अरे ते बोर तिथला आटला, तुला काय देणं घेणं त्याच्यावरून? त्या वारीचा आणि बोरचा काही संबंध नाही. ह्याला तपच करावं लागतं महाराज, तपाशिवाय पर्याय नाही. विठाल विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग भगवान शंकर म्हणले अवतार घ्यायला मातोश्री योग्य आहेत का? हजारो वर्षाची तपश्चर्या आहे त्यांच्याकडं आणि ती तपश्चर्या आपल्या पाठीमागं ती आशीर्वादाची जी शक्ती आहे ती आल्याशिवाय राहत नाही. नाहीतरी शास्त्रकारानं चार पुण्य सांगितलेत. चार पुण्य एकत्रित आले तर त्या साधकाची अवस्था चांगली होती. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता उदारो वंशपुण्येन आणि आत्मपुण्येन सौभाग्यता. कारण शास्त्र सुभाषितकारानं सांगितलं शीलवान मुलगा कुणाच्या पुण्याने जन्माला येतो? आईच्या. सुशीलो मातृपुण्यनं. तो जर नम्र असल, नम्रता असल, वाकत असल, दोन्ही हात जोडत असल तर समजायचं ह्याच्या पाठीमागं ह्याच्या आईचं काय आहे? पुण्य. आणि ते जर आपलं बाबळीच्या लाकडासारखं ताटच असल तर समजायचं ह्याच्या मागं ह्याच्या आईचं पुण्य नाही का? सुशीलो मातृपुण्येन. बरं, बुद्धिमान मुलगा कोणाच्या जन्माला येतो? पितृपुण्येन चतुरता. तो जर चांगली टक्केवारी घेत असेल वर्गामध्ये तर समजायचं याच्या पाठीमागं कुणाची पुण्य आहे? वडिलांचे पुण्य आहे. बरं, जर तो दानशूर असेल यदा कदाचित ती कुणाची पुण्य आहे? उदारो वंश पुण्येन. त्याच्या पाठीमागं त्याच्या पूर्वजाचं पुण्य म्हणून तो त्या ठिकाणी दानधर्म करायला लागतो. आणि एवढंच नाही, तो जर सम्राट चक्रवर्ती बनत असेल, सम्राट चक्रवर्ती, तर शास्त्रकार सांगतात आत्मपुण्येन सौभाग्यता. त्याच्या स्वतःचं पुण्य लागतं त्याला आणि स्वतःच्या पुण्यानं माणूस काय म्हणतो? भाग्यवान म्हणतो. असे चार पुण्य एकत्र आले तर महाराज ही एवढं प्राप्त होतं. ह्याच्यातलं एकही कमी झालं तर ती अवस्था प्राप्त होऊ शकत नाही. भगवान शिवजी म्हणाले हे दोघंही पुण्यवान आहेत, दोघंही. एकतर अंजनी माता अतिशय तपस्वी आहेत आणि त्या तपस्वी असल्यामुळं त्यांच्या उदरी जन्माला येणं हे आपलं काय आहे? कर्तव्य. मग त्याने विनंती केली की काही करू भगवान, पण त्रेतायुगात मला मात्र अवतार घ्यायचा. त्यांनी म्हणले तुम्ही अवतार घेणार पण तुम्ही ब्रह्मचारी राहावं लागेल. म्हणले ब्रह्मचारी राहील. अवतार घ्यायचं ठरलं, पण ठरल्यानंतर ही पार्वती माताला वार्ता कळाली की पार्वती माता म्हणतात का हो स्वामी तुम्ही अवतार घेणार आहेत का? म्हणले हो. मग त्या म्हणले आम्हाला बी येऊ द्या. ते म्हणले कसं काय, पण तिथं उपयोग नाही म्हणले तुमचा आता. म्हणले का आता ब्रह्मचारी जीवन आहे. त्या म्हणल्या आता एक तर तुमचे ते कुलगुरू गुरुवर्य तुमचे, पुन्हा ज्याच्या नावानं तुम्ही पण भजन करी महादेव आणि रामपूजी सदाशिव, आणि त्याच अवतारात मला सोडून द्या.
महादेव सदा
ते म्हणले तुम्हाला नेलं असतं पण ब्रह्मचारी जीवन आहे, पार्वती माता म्हणाल्या, तुम्ही जरी करता ब्रह्मचारी जीवन धरताल, पण तुमच्या शरीरामध्ये शेपूट का होईना पण मी होणार आणि अवतार घेणार. म्हणून ते शेपूट वाढत बी होतं आणि पुन्हा कमी होत होतं. म्हणजे याला चौदा हजार बनकर रामायणामध्ये कथा आहे. किती हजार? चौदा हजार बनकर त्या शेपटामध्ये एकदाच गुंडाळले होते आणि एकदाच गंगापूजन करून टाकलं सगळ्याच. वेगवेगळ्या मितीवर केलं सुद्धा नाही. त्याचं कारण काय? ती आदिमायेची ताकद आहे. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मग त्यांच्या त्या तपासाठी महाराज म्हणतात की भगवान शंकर आणि त्या अंजनी मातेच्या उदरी अवतार घेणार म्हणजे घेणार, हे सगळं सिद्ध झालं.
विठ्ठला
बरं, अवतार घेताना सुद्धा जेवढे अवतार झाले तेवढे अवतार भगवान परमात्मा मिती, वार, नक्षत्र, वेळ हे सगळं पाहून अवतार घेतात. कारण एवढाच अवतार असा आहे, एक अवतार या ठिकाणी ब्राह्मी मुहूर्तावर अवतार आहे. कारण सूर्योदय नंतर आहे, पण अवतार केव्हा आहे? अगोदर आहे. सूर्य उदयाच्या अगोदर अवतार याच बाबाचा महाराज त्या ठिकाणी, ती बी पौर्णिमाच्या मित्तीला. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
मग आपण बऱ्याच जण वाटतं की सूर्योदय झाल्यावर फुल उदळ, पण सूर्योदय झाल्यावर ते सूर्याकडे गेले होते महाराज, ते सूर्याकडे ते गेले होते. त्याच्या अगोदर बराच वेळ अगोदर ते थोडा वेळ का असाना पण अगोदर अवताराला आलेत. आणि ही पण मुख्य आख्यायिका आहे, तुम्हाला माहिती नाही म्हणून सांगत नाही, उगाच सांगावं लागतं म्हणून सांगायला लागलो हे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
मग अशा भगवान शंकर म्हणून त्या हनुमानजीबद्दल तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात.
शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता,
शरण शरण जे हनुमंता, शरण शरण जे हनुमंता,
हनुमंता शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता.
शरण शरण जे हनुमंता, शरण शरण जे हनुमंता.
तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
तुम्हा
रामदूता तुम्हा रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा वाटा.
आणि हनुमानजीला शरण जाण्याचे कारण, हनुमानजीकडं सात पदवी आहे, सात, जी की ती वापरत नाही. हनुमानजीने या पदवीचा वापर कधी केला नाही. आणि शास्त्रानं त्यांना सात पदव्या दिल्यात पूर्णपणे. तर त्या सात पदव्यापैकी आपण रोज श्लोक म्हणतो. तर पहिली पदवी त्यांची मनोजवम. पहिली पदवी कोणती? त्यांचा मनावर विजय, मनोजवम मारुत तुल्य वेगम. वाऱ्यासारखा त्यांचा काय आहे? वेग आहे. वाऱ्यासारखा ज्यांचा वेग आहे म्हणून त्याला मारुत तुल्य वेगम. पुन्हा तिसरी पदवी जिते इंद्रियम. इंद्रियावर परिपूर्ण त्यांचा काय आहे? आपला ताबा आहे. तसं तुकोबाराय सुद्धा म्हणतात, काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही आणि इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. तुकोबाराय म्हणले आमच्या तर आम्ही अगोदरच काय केलं, पूर्ण इंद्रिय आम्ही आमच्या ताब्यामध्ये घेतले. कारण त्याचं एक कारण आहे, तुकोबारायच्या ताब्यात पूर्ण पाच ज्ञान इंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय होते महाराज. बघा तुम्ही, हे मन सुद्धा महाराजाच्या ताब्यात होतं तुकोबारायांच्या. महाराजांनी म्हणावं आणि मनाने ते ऐकावं. महाराजांनी सांगितलं मना इकडे, म्हणले काय, मना ते ते धाव घेई.
ते ते धाव घेई, राहे विठोबाचे पायी, राहे विठोबाचे पायी, राहे विठोबाचे पायी.
पायी मनाचे धाव घे, राहे विठोबाचे पायी, राहे विठोबाचे पायी,
राहे विठोबाचे पायी.
एवढी ताकद कोणाची महाराज? आमच्या तुकोबारायचीच. कारण मनाला असं धरावं आणि मनाला तिथं नेऊन त्यांनी ए मना इकडे काय, तू फक्त पांडुरंगाच्या पायाजवळ बस, मनात येते धाव, तिथं धाव घे आणि काय कर, राही विठोबाच्या पायी. आपलं मन ताब्यात नाही महाराज, आपण मनाच्या मागे जातो. आणि ज्ञानोबारायानं धोका सांगितलाय, मनोमार्गे गेला तो तेथे मुकला आणि हरी पाठी स्थिरावला तोची धन्य.
तोची धन्य.
आपण नको त्या मन काय करतं, नको त्या कल्पना करतं मन, नको त्या कल्पना. मनाचे स्वभाव दोन वाईट, नको ती चर्चा आणि फुकट मोर्चा.
हे मनाला लय ना तशा महाराज, उगं नको ती चर्चा महाराज. काय जी चर्चा करून आपला फायदा नाही ती चर्चा हे करायला लावणार म्हणजे उगाच नमुना बघा तुम्ही चौकामध्ये आपलं शिरसाळ्यामध्ये गुरुवारच्या बाजारात उगाच एखादा पेपर घेणार एक जण, एक सिगारेट घेणार आणि उगाच चौकात उभा राहणार सिगरेट फुकीत आणि पेपर वाचा, वा काश्मीरचा प्रश्न गंभीर आहे, आपल्या घराचा गंभीर आहे त्याच्यापेक्षा. काय करायचे ते ते काश्मीरचं ते बघते ना, ते लोक बसतील ते उगा ह्या डोका लावायचं ना का ते बघते ना ते. आता आपल्याकडे काय होणार करायचे ना का काश्मीरचा प्रश्न गंभीर आहे. आता घरी बघा बी भरणाची वेळ आली आता ती आलाय काश्मीरचं बघायले आणि रिकामी चर्चा आणि फुकट मोर्चा, उगाच फुकट मोर्चा. आमच्या परळीत मोर्चा काढला होता गेल्या वर्षी, पाणी सुटणं गेलं म्हणून घागर मोर्चा, घागर घेऊन घागर घेऊन घागर मोर्चा, ह्या सगळ्या महिला त्या मोर्चा घेऊन, त्याच्यात आमची जगदंबा पुढी. मी कीर्तनात आलो, म्हणलं ए काय गबसा तुम्हाला कळत नाही एवढं कीर्तन करून काय अवघड आहे खेळ महाराजी. अरे म्हणलं काय ते, ते म्हणले गबासा पाणी सुटलं नाही, आम्ही घागर मोर्चा काढला आहे आता सगळ्यांनी मिळून. म्हणलं घागर ठेव खाली, आपण दोघात एक रांजण घेऊ म्हणलं, आपला रांजण मोर्चा म्हणलं दोघातच. काय मोर बरं ह्या मोर्चाला तुम्हाला कोण नाही विचार करा, कोण विचार करा रे तुमचा? हे को मी कशामुळे सांग, हे कोण काम करायला लावायले, हे काम मन करायला लावायले महाराज. म्हणून मग काय काय करू तो या मना परिहा नायके नारायणा, करू नये त्याची करी विवंचना आणि न्यूपतना आदरिले.
नारायण
उलटनाथ महाराज म्हणतात मनाजी पाटील देह गावचा, मनाजी पाटील देह गावचा,
मनाजी आ मनाजी पाटील देह गावचा, मनाजी पाटील देह गावचा.
विश्वास धरू नका हो त्याचा, विश्वास धरू नका हो त्याचा,
आ विश्वास करू नका कोणाचा, विश्वास करू नका कोणाचा.
घात करेल नेमाचा, घात करेल नेमाचा,
घात करेल नेमाचा, घात करेल नेमाचा.
आ पाडेल फाशी,
मनाजी पाटील
आ पाडेल फाशी,
मारेल पाजी.
मी आलो रायाचा जोशी हो राय का दादानो, मी आलो रायाचा जोशी हो राय का दादानो.
आलो रायाचा जोगी, आम्ही आलो रायाचा जोगी, मी आलो रायाचा जोगी.
सगळ्यात घातक मन आहे. म्हणून हनुमानजी मनोजवम, वाऱ्यासारखा वेग. बरं, जितेंद्रियम, इंद्रियावर विजय. तीन. चौथी डिग्री आहे बुद्धिमताम वरिष्ठम. सर्वांमध्ये श्रेष्ठ काय आहे हनुमानजीकडं? बुद्धी. बुद्धीमध्ये आत्तापर्यंत आपल्याकडं दोन तीन लोकांची यादी आहे. तर पहिला क्रमांक आहे व्यास महर्षींचा, ज्याचा आपण पारायणाच्या वेळेला वर्णन करतो. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायतपत्रनेत्र तेन त्वया भारत तैलपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप. असं वर्णन आहे त्याच्यामध्ये. कारण बरं, ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात, जे महाभारती नाही ते नोहीच लोकी तीही, या लागी मनिपे पाही व्यासोच्चिष्ठ जगत्रय. अख्खं जग म्हणजे व्यासाचं काय आहे? उच्चिष्ट आहे. जगात जेवढे ग्रंथ आहेत तेवढे व्यासांचे आहेत, पूर्ण व्यासांचे. मग पहिल्या क्रमांकाला बुद्धीमध्ये व्यास श्रेष्ठ आहेत आणि दुसऱ्या क्रमांकाला हेच मालक बुद्धिमत्ता वरिष्ठम. मग त्याच्यानंतर ज्ञानोबाराय आहेत, ज्ञानोबाराय सुद्धा आहेत, तुकोबाराय सुद्धा, सगळी यादी काढा पुन्हा, पण पहिल्या क्रमांकाला हे आहेत महाराज. म्हणून बुद्धिमत्ता वरिष्ठम. कारण किती वेळामध्ये आपल्याला निर्णय बदलायचा. तुम्ही युद्धकांडामध्ये अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी क्रमांकाचे अध्याय जर पाहिले तर महाराज त्याच्यामध्ये त्यावेळेला आही आणि महिरावणाच्या युद्धाच्या प्रसंगाला वेळच कमी होता. वेळ किती कमी होता? एकदम कमी वेळ होता. पण तेवढ्या कमी वेळामध्ये एक बाण मारल्यानंतर हजारो रक्ताचे थेंब खाली पडतात आणि तेवढे राक्षस तयार होतात. प्रभू रामचंद्रांना सुद्धा हे काम जमलं नाही, हातबल झाले हातबल. आणि ते काम ह्यांनी एका क्षणामध्येच निवारण करून टाकलं. मग कशामुळं? बुद्धिमत्ता वरिष्ठम. बुद्धीमध्ये काय आहेत? श्रेष्ठ आहेत महाराज ते. विठ्ठल विठ्ठल.
हरी विठ्ठल.
खरंच बुद्धी बी असाय पाहिजे महाराज. कारण त्याचं कारण काय? ज्ञानोबाराय म्हणले तुम्हाला बुद्धीनंच सगळं साध्य होईल. बुद्धीचे वैभव आणि अन्य नाही तुझे, आणि एका केशवराजे सकळ सिद्धी.
सकळ सिद्धी.
बरं, ज्ञानोबाराय सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये की बुद्धीच महत्वाची. बुद्धीमध्ये दोन प्रकार आहेत, एक सद्बुद्धी आणि एक दुर्बुद्धी. पण दुर्बुद्धी काय आपल्या कामाची नाही. दुर्बुद्धी ते मना आणि कदा नुपजो.
कदा न नुपजो नारायणा.
गरज कोणती? सद्बुद्धीची. बरं, ती किती असावी, तिची व्यापकता केवढी असावी, ती किती मोठी असावी? ज्ञानोबाराय म्हणले फक्त ती सद्बुद्धी असावी. ती किती मोठी असावी आपलं असं काही नाही का. जैशी दीपकलिका धाकुटी परी बहुते या ते प्रगटी, तैशी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. माऊली म्हणली एवढी झाली बुद्धी तरी आपलं काम झालं महाराज. पण केवढी असावी? एवढीच. आणि एवढ्याच बुद्धीनं आपलं दुकान चालतं महाराज. थोडी सद्बुद्धी झाली का नाही आपलं चाललंच म्हणायचं दुकान, आणि एवढी जर दुर्बुद्धी झाली का नाही लागलंच म्हणायचं दुकान. विठाल विठाल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला
हरी विठ्ठला विठ्ठला
मग बुद्धीमध्ये श्रेष्ठ आहेत.
विठ्ठला.
वातात्मजम, बरं वायूचे आत्मजम, वातात्मजम वानरयूथ मुख्यम, वानराचे मुख्य. आणि सातवी पदवी कोणती? श्रीराम दूतम.
दूतं शरणं
तुम्ही श्रीरामाचे काय आहात? दूत आहात. म्हणून तुम्हाला आम्ही काय, तुम्हाला सात पदवी आहेत त्यांच्याकडं. सात पदव्या असून सुद्धा एकाही पदवीचा वापर नाही हनुमानजीकडं. आणि आपल्याकडे एकही पदवी नसताना पदवी लावल्याशिवाय लय नाद आम्हाला पदवी असा. माझ्याच नावापुढे एक जणानं वैरागी मूर्ती लावली पदवी पत्रिकामधील, सप्त्याच्या पत्रिकात वैराग्य मूर्ती भरत महाराज जोगी. ते मी म्हणलं पत्रिका छापल्यात का ह्या? ते म्हणले नाही आता छापायच्यात, प्रिंट काढली. म्हणलं मग थांबा थोडं, मला दुरुस्ती करायची. म्हणले काय? म्हणलं हे वैराग्य मूर्ती शब्द काढून टाका. म्हणले का? म्हणलं मी कुणाची पाचवी सोडित नाही आणि मला वैराग्य मूर्ती म्हणल्यावर जर माझी आणि वैराग्याची जर शिरसाळ्याच्या बाजारात भेट झाली ते मला बघून आत्महत्या करील म्हणलं ते. कारण ते शोभलं तर पाहिजे ना. कुणाची डिग्री कुणाला डिग्री म्हणजे काय? शोभेची वस्तू एखादी लावा लावा मला शोभत, तुला काय शोभत नाही, तुला <laughs> दोन फटके हाणल्यावर कळेल तुला काय ते. आता विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला हरी विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
सात पदव्या आहेत, सात पदव्या. आणि सात पदव्या असल्यामुळे महाराज म्हणतात शरण शरणजी हनुमंता आणि तुम्हा आलो रामदूता. बरं महाराज तुम्ही ह्यांना जे शरण सांगलात, बरं तुम्हाला अपेक्षा काय त्यांच्याकडून? अपेक्षा अभंगाच्या दुसऱ्याच्या.
काय भक्ती याचा वाटा, काय भक्ती याचा वाटा, काय भक्ती याचा वाटा, काय भक्ती याचा वाटा.
हो काय भक्तियाचा वाटा, काय भक्तियाचा वाटा, काय भक्तीचा वाटा, काय भक्तीचा वाटा.
मज द्यावया सुभटा, मज द्यावया सुभटा.
मजदा.